श्री स्वामी समर्थ. तुझं किती मोठं दुःख असू दे, त्याचा नायनाट होणारच. पूर्ण एक अनुभव येणारच. त्याआधी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा आपला स्वामींवर भक्कम विश्वास आहे तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही आहे. प्रत्येकांचे दुःख, प्रत्येकांच्या समस्या, प्रत्येकांचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहे आणि हे सर्व काही सोडवणारे देखील आहेत. स्वामी महाराज आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा. त्यांची रोज न चुकता मनोभावनेने सेवा करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींचा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी कशाला घाबरू, मी चुकीचा नाही आहे, मला माहिती आहे, कोणाची भीती, जेव्हा ब्रह्मांडाचा नायक माझ्या सोबत आहे तेव्हा मी का घाबरू कोणाच्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ मिळते. स्वामींचा अनुभव नक्की घ्या. स्वामी म्हणतात, तू फक्त आमची भक्ती कर, बाकी तुला कशाची चिंता करायची गरज नाही. आम्ही आहोत ना. स्वामींची सेवा करणाऱ्याला कशाचं भय. तुम्ही पण लवकर या महाराष्ट्रातील एकमेव भक्तिमय आणि स्वामींच्या सेवेकरांच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासारख्या लाखो भक्तांनी स्वामींच्या सेवेत पुण्याचा लाभ घेतला आहे. तुम्ही देखील सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, तू उपवास कर किंवा नको करू, मर्जी तुझी, जिभेवर ताबा ठेव, नाही जमला तरीही पण चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतं का? बाळा, स्वामी सांगतात, तू मठात रोज जा किंवा नको जाऊ, तुझी इच्छा. तिथे तू नमस्कार केला तरीही चालेल, नाही केला तरीही चालेल, पण अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतं का? स्वामी म्हणतात, तू 16 ओहळ मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानला नाहीस तरीही चालेल, पण तुझे आचार मात्र पवित्र ठेव. बघ तुला जमतं का? तू 11 माळ जप, स्वामी चरित्र, गुरु चरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरीही चालेल, पण आपल्या माणसांची मन नक्की वाच. बघ तुला जमतं का?
तू स्वामीदारात सेवेला ये किंवा नको येऊ, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरीही चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तीमध्ये स्वामींना पाहायला विसरू नको आणि हे शिकायला देखील बघ तुला जमतं का? बाळा, स्वामी म्हणतात काही गोष्टी तुला ऐकायला चांगल्या वाटतात तर काही गोष्टी तुला ऐकूनही समजत नाहीत. या गोष्टीकडे तू लक्ष देत जाऊ नको.
बाळा, आपल्याला आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं.
आणि आपण पटकन मोठं व्हावं असे प्रत्येकाला वाटत असते. असं वाटणंही साहजिकच आहे. पण आपण वास्तविक विसरायला नको. झटपट काहीही मिळणं हे फक्त चित्रपटातच होतं. वास्तविक आयुष्यात असं नाही. मुळात मोठं होण्यासाठी जमिनीखाली स्वतःला गाडून घ्यावं लागतं. नंतर जे काही मिळतं त्याचं समाधान हवं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तवात न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग तुम्हाला सहानुभूती देऊ करेल. साथ नाही म्हणून वास्तवात जगणं कधी चांगलं. स्वामी म्हणतात जगणं खूप सुंदर आहे. सतत रुसू नका. एक फूल उगवलं नाही म्हणून या रोपाला तुडवू नका. सगळं काही माणसासारखं होतं असं नाही, पण जेव्हा माणसासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. हातात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधीच सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील. तुम्ही मात्र हसणं विसरू नका. तुम्ही फक्त हिंमत ठेवा, स्वामी सगळं बरोबर करतील. श्री स्वामी समर्थ.